माझं नाव आहे चार्मी आणि मी चार्मी आले.
याच्यामध्ये काहीच नसेल तर कशीचा टाका.
जय श्री शंकर, जय हनुमान स्वामी, जय स्वामी समर्थ, गाडगे महाराज की, तिरुपती बालाजी की.
एकविरा माते की दया करूची की.
जय.
हम तुम्हारे साथ हैं, सबको घुमाने लेके जाओ.
बोल ना, बोल ना.
आमचा शिवसेना.
आजचे दिवस बस आपल्यासाठी गिफ्ट केली आहे चाचू. चाचू धन्यवाद.
बाबा तुला कसं वाटतं?
सर्वांना तुम्ही फिरायला घेऊन चालले.
पैसे द्या पहिला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
ए राकेश, ए राकेश, तुझे पैसे आले.
ए राकेश, सबका खर्चा कौन उठाएगा? सबको खाना कौन खिलाएगा?
अरे मी दुबई जाऊन मला ऐकलं.
तेवढे पैसे.
नाही जिथे सांग लावले का, बघ उघडून दार अंतरंगातला देव गावले का, बघ उघडून दार अंतरंगातला देव गावले का.
आई, तो बघा आमचा धुवाला आहे.
तिकीट किती वर्षी वरती लागते? तिकीट किती वर्षी लागते? हा, तिकीट कितने साल के ऊपर लगता है बच्चे का?
या ये मायू.
थांबते ना तिकीट. गूगल पे करू का? एक दोन मिनिट कर लाभ. बाबू, बाबू, देख मी करतो ना. अर्धा मी करतो मग.
मध्ये उभे. ए, त्या तिकीट काढून यायचा. किती आहे मोजा परफेक्ट.
हीरो आ गया, बेतवडे का हीरो.
ए रोज रोज कुशन पैसे काय?
थांब थांब, उभा, पहिले पहिले पुढे लागेल, बघू दे.
बुवा बोलतो चमकतात डोक्यांच्या. अरे आपल्याला प्राणी बघायला जायचे आहे. काय आहे बोल?
हा, चिंच चिंच.
त्या झाडावर काय?
भाऊजी म्हणतात चिंच उवा झाल्या बोलतात.
आपण तिथं रडू नाही.
साप दाखवायला
हे मंकी.
हाय गाईज, हाय गाईज, आम्ही झूला आलो. हाय.
मामा.
बाबा दाखव.
हाय गाईज, पाणी पडत असतात मी.
पाणीपुरी.
खुद बनाना पड़ता.
देता घर आपलं तर खायचं.
भाजी भी कम देता.
भाजी भी कम देता.
गरम होतं बाबू, बाबू गरम होतं.
तो पहिला रस्तो त्याला पहिला ऑर्डर दे ना.
ए, कुणाला एक दे ना मला भरून.
हाय गाईज, आमच्या बसमध्ये तसं जाम प्राणी आहेत, पण प्राण्यांना पण प्राणी बघायची आवड असते, म्हणून आम्ही झू मध्ये आलो.
दोस्तो, आता बघा आम्ही झू मध्ये आलेलो आहे आणि पहिले आम्ही कासव दिसलेला आहे. जिथे आवळं होतं ना, आता घास पण खाऊन जाईल बघा. घास खात आता घास.
200 वर्ष जगते ना का?
गाईज, आम्हाला ममता पोरं भेटलं बघा.
अर्धा झू फिरलो, त्याला म्हणा कासव आणि माकडा दोनच दिसले.
इकडे माकर, इकडे माकर. ए, कुणाल दादा, कुणाल दादा.
काय?
पार्लर वाला मंकी.
कुठे?
कुणाल दादा, कुणाल दादा.
केस बघ.
ते रे जान. अरे ते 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 तुमच्या घराची पाटी पण दिसतात.
आमची शेतात.
Hi guys.
काय आहे?
माझे काय नाव आहे?
काहीतरी फ्लेमिंगो बोलतो ना, फ्लेमिंगो.
मराठीमध्ये सांगा.
मराठीमध्ये नाही माहिती मला.
शामरुख बोलता.
फ्लेमिंगो बोलतात ना.
ममता ही शामरुख.
फ्लेमिंगो.
काय बोलतात, काय बोलतात? फ्लेमिंगो म्हणजे शहामृग.
कोणला बघायला वाघ नसेल तर कुत्रा असेल.
कुठे आहे?
ये बोलिए, ये बोलिए.
संजय, क्या होती?
टायगर बघायला गर्दी कुठे आहे? नाही दिसत. सॉरी,
माझ्या समोर येणारच नाही तो, घाबरले मला.
मी ते बाईचा हात धरीत होतो. हा, दिसला दिसला.
पाहिजे इकडे.
आती आती इधर आती.
व्हिडिओ निकालने इधर आती.
वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बघू शकता तुम्ही फ्री मध्ये, झू मध्ये, खुल्यामध्ये फिरताना. हरिण.
बाबा, मामीने झोपून उठवलेली का नाही आली बसवायला.
इथं आम्ही व्हिडिओ करतो.
ये इकडे. काय इकडे हो, ये इकडे ये.
ये चावतान का?
बघ जा उतरून. काय चावतान का हे मारता, पाय मारता डायरेक्ट तोंडा उतरून बघ जा. डेंजर असा शामरू द्या जाके देख क्या.
बघू शकता, एक इकडे, एक इकडे.
आलू वड्यांची पानं दाखवू संजय. चला, तिकडून जवळ दिसते अजून. गाईज, आम्ही आता इथे कोंबडी बघतो, तुम्ही कधी बघलेच नसेल. ते आमच्या इथे रोज असत. बाबू निसत आवरे लांब म्हणला पाय दुखवाला म्हणजे मोर. बाबू, ए बाबू, बाबू, तू तर बोलतो मोर आहेत नाही, इथे सगळी कोंबडी आणले. आवरे लांब म्हणले नुसतं.
मोर बघे ना.
कुठं मोर? अरे तो झाड.
बाबा, इथं मोर नाही, पण तो चायनाचा कोंबडा बोलतो. खोटी. कुठं चायनाचा कोंबडा दिसत नाही हो, नाही दिसत. दुबईचा, ऑस्ट्रेलियाचा, नेपाळचा, चायनाचा, खाडीचा पण कोंबडा तिथं.
उसाटण्याचा हवा इथं पुढं.
उसाटण्याच्या तलगी आहेत.
यो बघ किती भारी आहे.
बाबू, हे बघ.
तुझा मोर बघ.
अनु, बाबूला सॉरी बोल.
नाही नाही.
सॉरी बोल बाबूनी मोर बघा.
नाही नाही, आवरे चालवले, आता ना बोलणार संजय, आता नाही बोलणार.
बोलतो ना एकमेकांशी
कसं वाटतं तुला?
काय उरलं आता उडेल तो.
मला ऊन लागतं.
कुणाला दादा त्यांची भाषा समजते बघ.
तुमचा मोर भारी.
थांबा, कार
हे बघ मोर. हे बोल मामा.
शी. ऐ, मी आहे ममताताई, सफेद मोर.
अरे वा वा, किती चिकना आहे.
ए पिसारा फुलोर.
थांब, तो माझा ऐकल.
माज काय माझ माझ ते मोराला.
इकडे बघा.
डोक्यावर डोक्यावर डोक्यावर. हा चल अजून वरती चल चल, हा चल चल. ए, बाबूचा मित्र, बाबूचा मित्र भेटला, बाबूचा मित्र भेटला. एक मोठा हात घुमने चला.
एवढा विशाल आहे बघ.
बोल चाचूचा मित्र.
नाही, जे बघा चाचूचा मित्र बघा तिकडे.
बाबू बाबू.
बघ ना हत्ती, एलिफंट बघ ना सोनू. त्याला हातावतो का?
एक दोन.
आता येत एक एक मिनिट. आता घे, एक घे संजय. बोल बोल बंदर, बोल बोल बंदर. घेतले का ते ऊस?
एक इथं बसला असेल.
त्यांना कोल्हे बोलतात, कोल्हे, उल्फ.
कोल्ह्यांचं पिल्ल.
हाय.
नाही पिल्ल, यांची साईज एवढी होते, उल्फ बोलतात, उल्फ त्याला. हा, उल्फ. याच्यामध्ये काहीच नसेल तर कशीचा टाका.
आहे का काही?
काहीच नाही.
कशा? चला.
ये.
तुम्हाला टाकू का?
भाऊजी, कशी भेटा भेटा त्याच्यात.
दादा, कशाला टाकायचं?
याच्यात त्याच्यात काहीच नाही.
लकडबग्गा आहे.
कशाला टाकायचं?
लकडबग्ग्याची जागा खाली आहे, तिथे कशीच सीट बुकिंग झालेली आहे. ते वाघाचा शिकार बोलत होता, चोरी करणारा.
बोल. मासं मासं इकडे कुठे आहेत भाऊजी? कुठे?
हे, हे, हे,
चला चला जाऊ, चला. बाई, हे लोक खातात नाही मासं. तानू भैया, तानू भैया.
आमची तनू हे पण मासं खाऊ शकतो.
आठवच ना कशी आम्ही काही बी बोलले तोंडात येतं ते बोल.
ए मग ए ममता दाखव ना.
काय झालं इथे? काय भेटला?
शिव शिव शिव.
लुक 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 बाबू इधर बाबू.
ऐ भैया, हा ओळखला का? ओळखला? भेटलेला मला तू. ए, उभा, उभा, उभा.
हो, वाव.
ठीक आहे.
याला किती आवाज दे आता.
चालू आहे का व्हिडिओ कॉल? चालू आहे का? अरे जा.
ऋषभ.
हे भाई. रमेश.
सुरेश. लायन बघू शकता तुम्ही.
आता जास्त प्राणी.
आमचा लायन घरी आहे आमचा.
लायन खुलेआम फिरतय. काय दाखवू?
कोण वाघ? जेवायचा टाइम झाला.
मांजर आहे किती मांजर आहे का? हा?
ती हल्ली बघ, हल्ली बघ.
टायगर.
तू कसा घरात बसत बसल्या उठे ना तसा.
इथला बघ हिप्पो.
सेम बाबू.
आता याच्या उभा राहा एक मिनिट.
बरोबर आहे.
बाबू मी बोला
तनुच्या पाण्यात लोल बाबा हे कसला.
नक्की कोण आहे? बाबू आहे का तनू आहे?
बाबू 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 आहे, बाबू.
कशाला?
गौर से देखिए, गौर से देखिए इस माँ बाप को, इस माँ बाप को देखिए, ये बच्चे को छोड़ के आइसक्रीम खाते हैं. देखो देखो, बच्चे को छोड़ के गए थे तीनों लोग. ये बघा.
टाटा टाटा.
हे बघ, ए, इथं लोटा बघ.
निकिता पाहिजे होती रातमध्ये.
ए, हे बघ, लोटा बघ इथं जवळ.
काय
पाणी पाणी आई.
मार्केटमध्ये जायला टाइम नाही भेटणार. चला चला चला. गॉगल पेन कमी.
अशा प्रोजेक्ट घेतात कारण त्यांच्या कंपनी सांगितलं राहिलंय.
प्राणी चाललेले आहेत, प्राणी चालले आहेत.
हमने गेंडा पास से देखा.
गाईस, हाय, आम्ही झू मधनं आता आलो आहोत आणि आता आम्ही डायनोसॉर बघतो.
आता आम्ही ना गेंडा बघायला चाललोय, तुम्हाला दाखवतो.
इंग्लिश मध्ये डायनोसॉरच बोलतात.
चॉकलेट आईस्क्रीम खायत आहे.
ए विशू, विशू, हे बघ काय.
सगळे प्राणी चाललेले आहेत अशा प्रकारे.
मग आता ही रस्ता कुठे आहे?
तनू बघा.
हुंडाच नाही याला.
ए तनू उठ.
ए निकिता ताई, ए निकिता ताई, निकिता, निकिता.
रायनो रायनो गेंडा.
रायनो गेंडा. तनु तिथे ऊन बाबू आला.
निकिताई, निकिताई,
ये शामरू का पिल्ला.
क्या है बाबू? बाबूजी है, बाबूजी क्या है?
ये हमारे शामरू का पिल्ला.
तुम्हाला हे सगळं नाही याला भेटेल, युट्यूबला भेटेल.
ये शामरू के
तुम्हारा फॅमिली है, तुम्हारी फॅमिली वाईट वाईट.
बड़ा अंडा देता.
ए झिब्रा झिब्रा झिब्रा. ए तनू.
इकडे बघा, निकिता ताईला बघा आणि इकडे बघा, सेम सेम.
निकिताई
गाई झेब्रा बघा, याच्यातून पळाला.
तो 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 बाल बाल सिंगी.
हाय हॅलो.
ओय ओ ए पुढे.
हात लावला तर मग समजेल.
स्नेक घेऊन आता स्नेक कुठं?
काय माहित, पाय दुखलं बाबू.
कछुआ.
काही बोल.
कछुए.
आम्ही
चारमिनारला बघू शकतो.
चला तिकडे बस पकडू आपण.
हाय हाय गाईज, माझं नाव आहे चार्मी आणि मी चारमिनारला आले.
मग तिथे बच्चा.
जेवणासाठी वेटिंग आहे बघा.
बाबूच्या खातीर ना.
हम लोग खा रहे वेज, आज है एकादशी.
ए हाय, चिकन तंदुरी, कबाब, बिर्याणी, राईस.
काय दादा, आम्ही गाडीमध्ये आलो. काय काय, आता तुम्ही बघू शकता, आता कवडे कवडे जायचे. काय आम्ही गाडीमध्ये खूप मजा केली. चला.
ते ओ त्यात पाय घाला गॅप मध्ये.
मोठं.
ए संजय, आयफोन दे.
गाईज, आता मी बिर्ला मंदिरात आणि पाऊस आले बघा.
चला माग, आमची ट्रेन आहे 11 वाजता, म्हणून घाई चालले ना. आता वाजले 7. चला.
आणि आम्ही घातलेली बुट ती हातात घ्यायला लागलेली आहे.
भरपूर पाऊस आलेला आहे. आम्ही जातो इथं पाऊस येत.
आता आम्ही स्टेशनला, आता आम्ही चाललोय घरी. बाय. आलो आता गाईस, आम्ही स्टेशनला आलेलो आहे. बाय गाईस, आम्ही चाललोय.
गाईस, तर तुम्हाला परत वाटलंय आम्ही घरी चाललो.
Yes, yes, yes.
आम्ही घरी चाललो.
Guys, परत आम्ही कुठे गेलो तर तेव्हा तुम्हाला भेटून आता आम्ही घरात अभ्यासच करतो.
आणि मम्मीचा
आणि मम्मीचा मार खाऊ.
आणि मम्मीचा मार खाऊ मस्त पैकी.
इसमें क्या होता? नो नो, झूठ है झूठ.
नाही कधी.